राकेश, हे घे चहा, चहा पिऊन घे.
काऊन नाही, तू काऊन घेऊन आली चहा? मी तर सीमाला सांगितलं होतं चहा आणायला, तू काऊन घेऊन आली?
अरे नाही रे, तिची तब्येत खराब आहे म्हणते, हातपाय डोकं दुखू राहिलं म्हणे, तर तिच्या रूममध्ये येते लेटेल आहे. मी म्हटलं जाऊ दे आता, हिचं दुखू राहिलं, तब्येत नाही चांगली, तर मीच चहा घेऊन जातो. का होते चहा दिला तर, घे चहा पिऊन घे.
हो काय, तब्येत खराब आहे का? सकाळीच तर चांगली होती बाबा, आणि अचानक कशी काय तब्येत खराब झाली तिची?
हां, वाटते कधी कधी होत असते खराब, तू चहा पिऊन घे.
आई, मी काय म्हणून राहिलो, बाबा कुठे आहे तर?
बाबा बाबा सध्याच गेले आपल्या म्हशीला ढेप आणायले. काऊन रे, तुला काही काम होतं का बाबासोबत?
हो आई, मला बाबाले तहसीलमध्ये पाठवायचं होतं, माय काही जाणं नाही होणार म्हटलं तर बाबाला पाठवून देतो. आणि आजच्या दिवस आहे आपल्या वावरातला कांदा काढणं, थोडासा कसं राहिला होऊन जाते आज. तर मी ना म्हटलं की माय तर काही जाणार होणार नाही, तर म्हणून बाबाला पाठवतो म्हटलं.
बाबा तर तिकडेच गेलेले आहे ना, तर बाबाला फोन लावून दे ना. बाबा मग तिकडून येता येता चालले जातील तिकडे, पहिले तहसीलचं काम करतील, मग ढेप घेतील, मग घरी येतील.
अरे हो, बाबाला फोन करायला लागेल, बाबाला फोन करतो मी.
हो, पहिले अगोदर चहा पिऊन घे, मग फोन करशील. सकाळपासून चहा नाही पिला तू, पिऊन घे.
आई, सीमा झाली का तयार? तिला म्हणा शिदोरी गिदोरी बांध म्हणा, चाल म्हणा वावरात नाही.
नाही रे बा, राहू दे आज, तिला नेऊ नको वावरात नाही. थोडासाच कांदा राहिलेला आहे म्हणतो ना तू, तर काढून घ्या तुम्हीच, तिला नको नेऊ वावरात नाही. मी येतो ना, मी येतो वावरात नाही, मी आणि तू आणि पाच सहा बाया आहे, होऊन जाते आपला आज कांदा काढणं. राहू दे तिला घरी, तिची तब्येत नाही म्हणते तशी चांगली, आणि घरी एखादं कोणी ना कोणी पाहिजे. जाऊ दे, राहू दे.
आई, मग तू बी काय येतं? राहू दे, तूही नको येऊ.
नाही रे, येतो ना मी, मी काय करू घरी, घरी गमत नाही मला, मी येतो वावरात नाही.
नाही नाही आई, राहू दे, काही येऊ नको, राहू दे, आम्ही काढून घेतो कांदा, होऊन जाते आजच्या आज काढणं, काही गरज नाही आहे, राहू दे.
काय करू राहिली हो माय रंजना? ऐ माय बाई, कोणाला बा आता?
आई, शांता काकू आल्या ना.
अरे शांताबाई आली का? ऐ माय बाई शांताबाई, लय दिवसानं आली हो मा घरी. आ आज रस्ता भटकली वाटते. नाही हो माय रंजना, माया निघूनच नाही उरालं बाई ना, घराच्या बाहेर निघणंच नाही उरालं. तुला तर माहीत आहे ना, मा सुनीची डिलेवरी झाली तर, अन मलाच करणं आहे बापा, डिलेवरी गिलेवरी सर्व मलाच करावं लागत आहे, तर मायच्याने निघणंच नाही उरालं बा. आणि तो नातू बी असा सतवते बाई ना मायावाला, असा सतवते तुला काय सांगू, रात्रातभर झोपू देत नाही, त्याच्या मायला तर झोपूच देत नाही आणि आम्हाला झोपू नाही देत, हे रडत राहते आणि दिवसभर झोपते आणि रातभर जागते. हो हो माय, लहान लेकरं सतवतातच. रंजना, मी काय म्हणून राहिली होती तुले की माया नाताचा बारसा आहे संध्याकाळी, तर येशील बरं तू आणि तू सून दोघी बी येसान. आणि मी तुला म्हणायला आली होती की तू थोडी लवकर येशील माघारी, येशील ना एखाद वाजता, कारण की आता चिवडा गिवडा बनवावा लागेल ना, बारसा आहे तर लोकांना वाटा लागेल नाही का, तर म्हणून म्हटलं की चिवडा बनवायचा आहे, तू मस्त चिवडा बनवत होता, हातचा टेस्टी लागते चिवडा, तर मला चिवडा बनवून दे म्हटलं तू. हो ना शांताबाई, येईन ना मी, चिवडा बनवून देईन तुला. किती 1 वाजता यायचा आहे ना? हां, 1 वाजता ये. थोडं तुझे कामधंदे झाल्यावर ये. 1:30 वाजता बी आली चालते, 1:30-2 वाजता. काय चिवडाच बनवावं लागते, मी हातभात लावू लागतो तुला, बातच होते चिवडा बनवणं. ये ना मग तुझे कामं गिमं झाले की.
ऐ माय बाई, बरं आठवण आलं मला. मी काय म्हणून राहिली होती, तर अंगणातला कढीपत्ता घेऊन येशील म्हटलं. माई तर कढीपत्ता नाही बरं, कढीपत्ता आठवणीनं घेऊन येशील. बरं शांताबाई, कढीपत्ता बी घेऊन ये. सीमा कुठे आहे तर? नाही हो शांताबाई, तिची तब्येत खराब आहे, तर तिच्या रूममध्ये तिनं अंग टाकलेलं आहे, तब्येत नाही आहे म्हणे चांगली. ऐ माय बाई, काय झालं बा? काही नाही, अशा हातपाय डोकं दुखत आहे म्हणे. तर मी म्हटलं कर मग माय बाई आराम. तर 2-3 दिवस तिला वावरात नाही नेलं तर तिची तब्येतच खराब झाली, तर झोपेला तिच्या रूममध्ये. हो का, वावरात गेलती का? तिला झालं नसेल मग सूट, आता तिला आदत नाही ना वावरात जायची, ऊन गिन लागलं असेल मग. माहीत नाही बाई ना आता ऊन लागलं का काय तर, पण तिची तब्येत नाही आहे चांगली. बरं ठीक आहे, तू येशील पण ना आठवणी ना? हां हां, येईन ना मी आणि चुटकी येऊन जाईन. हो का माय, चुटकी का? चुटकी तर माझ घरीच असते माय, थोड्या थोड्या वेळानं येते. बाबू काय करत आहे, बाबू काय करत आहे, बाबू संग खेळीन मी, बाबूले पाहू द्या. निरा तिचं चालूच राहते दिवसभर, दिवसातून 10 चक्रा होतात तिच्या माघारी. हो माय बाई, ती लहान लेकरं लयच आवडतात चुटकीले, निरा लयच आवडतात. मग होऊ दे म्हणा ना एखादं तिच्या माईले, झाली ना आता मोठी चुटकी, होऊ दे म्हणा एखादं. <laughs> आपण काय म्हणावं माय, आता ते पाहिजे ना दोघं नवरा बायको, उद्याचं का नाही उद्याचं, आपण काय बोलता माय म्हणतात नाही. हो माय बाई, हे तर बरोबर बोलले तू. पाहिजे आता ते दोघं नवरा बायको काय करायचं आणि काय नाही, तर आपण काय म्हणतात बोलावं त्याच्या नाही. हो ना, तेच तर. पण तू ये हा, आठवणीने नाही बरं, मी तुझ्याच भरोशावर म्हटलं, तुझ्या भरोशावर बसलो मी. हो ना शांताबाई, येतो ना मी, आज वावरात बी नाही चालली, घरीच आहो मी, येतो मी, ये बनवून देतो तुला चिवडा. बरं मग, आणि कढीपत्ता आठवणीने घेऊन येशील. हो हो आणतो, कढीपत्ताही आणतो, सर्वच आणतो मी. अजून काही लागेल का कढीपत्ता, काही अजून लागेल? <laughs> नाही नाही नाही, कढीपत्ताच घेऊन ये बस. ऐ माय बाई, लय उशीर झाला, चल जातो मी घरी, प्रियंका एकटीच आहे घरी, म्हणेन की आता कुठे गेली काय गेली, चल जातो माय मी घरी. हा हो शांताबाई, ये ये. काय मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सरे मजेत असाल, आम्ही मजेत आहो बाप्पा. आणि तुम्ही सगळे सादर आमंत्रित आहे माझ्या नाताच्या बारशामध्ये, सरेच्या सरे ये जा बरं बाप्पा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि नक्की या बरं बारशाले, भुलू नका यायले. हा हां, चल येतो मग मी आता. तू लवकर ये, तुझी वाट पाहीन बरं मी. हो ना शांताबाई, येतो ना. तुला काय आता 100 रुपयाच्या बॉन्ड पेपर लिहून देऊ बाई ना मी? हो ना बाई ना, पण टायमावर पंचायत नाही झाली पाहिजे म्हणून म्हणून राहिली मी तुले. कसं मी एकटीच आव ना करणारी. काय लेवा, गीताबाईला बोलवून घेशील ना, गीताबाई आहे, आपली हे आहे सुभद्रा आहे, आहेत ना 2-3 बाया, मी येतो, मासुनीला घेऊन येतो मी. तू काय फिकर करू राहिली, एकटी थोड नाही तू. हो सऱ्याच्या सऱ्या येतात मदत करायला. म्हटलं मी ना गीताबाईला म्हटलं होतं, तर गीताबाई म्हणे मी बी येतो म्हणे. बरं ठीक आहे, गीताबाईला बी घेऊन येईन मग मी सोबत मदत करायला. हां ठीक आहे, गीताबाईला बी घेऊन यायचं मग. हॅलो आई, काय करू राहिली म्हटलं? काही नाही मा, काही नाही करू राहिली, आताच वावरातून चारा आणला गाईले आणि तुझ्या फोन आला तर उचलला. काही नाही करू राहिली बा. काय म्हणू राहिली, कशासाठी फोन केला? लय दिवसानं फोन केला होता ना. आई माय बाई, आई तुला काय सांगू बा, मला तर पुरं पागल करून टाकलं बाई या बुढीनं, लस पागल केलं नीरा. काय झालं हो माय? माय बाई आई, 2-3 दिवस झाले नीरा वावरातनीच नेणं चालू आहे, कांदा काढणं चालू आहे म्हणे, बाया नाही भेटू राहिल्या तर चाल म्हणे तू बी म्हणे. माय मला जबरदस्तीनं वावरात नेलं बाई या लोकांनं, जबरदस्तीनं नेलं, माझी इच्छा नव्हती तरी नेलं मला वावरात नाही. आई माय बाई, हो का वा? माय बाई धान घेऊन देत जाय माय, उनले तर पुरायला बरं, काही वावरात गिरत नको जात जाऊ.
हो ना बाई, नाही जबरदस्तीनं मला घेऊन गेला म्हटलं पाहुणा वावरातनी. हो का बा? हो माय बाई, आजही नेणार होते. मी ना म्हटलं आज तर जातच नाही मी. मग मी नाही नाटक केलं. मी ना म्हटलं की नाही म्हटलं, माझी सासू आली होती. माझी सासू म्हणे काय झालं म्हणे, काऊन झोपेल आहे म्हणे. तर मी ना म्हटलं माझ्या सासूले माझं डोकं दुखत आहे म्हटलं, हातपाय दुखत आहे, वावरात गेल्याच्यानं माझी तब्येत खराब झाली म्हटलं. मग मी सकाळपासून उठलीच नाही, नाही की काम नाही केलं, मी लेटेलच आणि बस आता तुला फोन केला मी ना, बाकी काहीच नाही. हो का हो माय, असंच नाटक करत जाय माय, नाही तर तुला वावरात तर लांबवतीन बरं आहे, काही खरं नाही आहे लोकांचं. आणि मजूर नाही आहे मजूर नाही आहे असं म्हणून तुला वावरात नाही लांबवतीन चांगलं. आता वावरात काळी कचरा आहे तर वावर साफ करायला बी घेऊन जातील, म्हणून तू काही जाऊ नको, ढीट बन ढीट. हो बाई नाही, मी ना नाटक केलं ना मग आज आज दाखवलंच मी ना, एका कामाला हात नाही लावला मी सकाळपासून. वापस करू राहिली माझी सासू, मी नाही करू राहिली. स्वयंपाकी केला, मला म्हणे चहा करून दे म्हणे राकेशले म्हणे. मी ना म्हटलं माझ्यानं चालणंच नाही राहिलं, पुरं हातपाय इरून गेले म्हटलं, आणि तब्येत काही चांगली नाही आहे. तर मग गेली वापस आणि आपल्या पोरासाठी चहा केला आणि दिला आपल्या पोराले. हो का हो माय, मी काय म्हणून राहिली, वावरात गिवरात नको जात जाऊ, आता ऊनले तर पुरायला, ऊन पाय किती येतं, काही जायची गरज नाही आहे. म्हणा मी घरीच थांबतो म्हणा, माझी तब्येत नाही चांगली, असं नाही तसं नाही, काही कारण करून द्यायचं. चुटकी नाही म्हणून राहिली, चुटकीचं काही कारण काही काही सांगता येते, सांगायला काय, जात नको जाऊ माय वावरात नाही. हो नाही, मी तर चाललीच नव्हती, मी चाललीच नव्हती, मी नल्लय नाही म्हटलं, पण तुझ्या जवळ कोणता ऐकते माय, चाल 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 सांगितलं असेल आपल्या मायनं की तर तुझी बायको का राणीसारखी का घरी ठेवतं का नसन तसं, म्हणून ते माणूस मला घेऊन गेलं. आता घेऊन चालली होती, मी ना नाटकच केलं, म्हटलं मी नाही येत म्हटलं, माझी तब्येत खराब आहे. मला माहीतच होतं ते म्हणणार आहे मला की चला वावरात कांदा काढायला, मी ना पहिलेच नाटक करून घेतलं आपलं. <laughs> मस्त केलं माय, मस्त केलं, चांगलं केलं नाटक, असंच नाटक करत जाय. तब्येतच खराब आहे म्हणा माई असं म्हणायचं, आपस करते तुझी सासू कामं, काही करू नको कामं धंदे, झोपून राह. 2-3 दिवस झाले वावरात गेली असेल माय, थकून गेली असेल, काही कामं नको करू, आराम कर मस्त. हो नाही, मस्त होती बाई ना मी पुण्याला मस्त होती, मला इथं घेऊन आलं बाई हे माणूस आणि वावरात नेत आहे आता, म्हणे असं आहे तसं आहे, चांगलं आहे लय चांगलं आहे, मला लगे बैलून पुसलून पुण्याहून घेऊन आलं बाई इथं. नाही तर मस्त होती मी आरामात तिथं राहत होती, खात होती, पित होती, काही टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. आता इथं तर कामही करा, वावराती जा, मामा टेन्शनच टेन्शन आहे बाई नाले. मग बाई तू याच्यानं होत नाही तर येऊन जा मग, हां राह 8-10 दिवस माझ्या घरी, कर आराम. नाही माय बाई, ते वहिनी बी काही चांगली नाही आहे, आलो की तोंड फुगवते निरा, मी नाही येत. मी करतो ना माझ्या सासू सिद्ध करतो मी, माझ्या सासूपासून कसं काम करून घ्यायचं आहे हे मला माहीत आहे, लय साधी आहे माझी सासू, तिला वाटते की खरंच तब्येत खराब आहे का, मी पुरं काम करून घेतो तिच्यापासून, तू टेन्शन नको घेऊ माया, माया नको टेन्शन घेऊ. हो बाई, पण टेन्शन येते, टेन्शन येते मायला, टेन्शन येत असते पोरीचं. हो माय बाई, माझी सासू बी निरा मागच लागत राहते, 5-5 मिनिटानं माय, 5-5 मिनिटानं सीमा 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 सीमा, पुरं पागल करून टाकलं. सीमा हे का, सीमा ते का, सीमा चहा दे, सीमा पाणी दे, अमकं दे ढमकं दे, अशी पागल झाली माय मी, माझ्या दिमागच पुरा खराब झाला. जरा हे माणसाला आता सांगतो मी सपशेल, तुम्ही चालसान तर चला म्हणून बाबा पुण्याला, नाही तर मी एकटी चालली, मा पोरीला घेतो मी चालली जातो. हो बाई ना, थांबू नको बरं इथं, आपलं पुण्याचं बोरिया बिस्तारा बांध, पुण्याला चालली जाय, तिथं मस्त ती रूम गिम आहे, नाही तर तुझ्या नवऱ्याला शायन आहे बरं, रूम गिम खाली करून देईन आणि सामान इकडे घेऊन चालला येईन आणि इथं सेटल होईन, मग तुला नेनच नाही पुण्याले, म्हणे की इथंच मस्त आहे, घर आहे दार आहे आपलं, घरचा दायदाना आहे, काही खर्च नाही लागत, काही नाही लागत, तुले पुण्याला नेनच नाही, डबल तोंडच नाही दाखवीन पुण्याचं, तू चालली जाय, मी तुला सांगू राहिली.
हो बाई नाही, हे बरोबर बोलली तू. हे तर मी सोचलंच नाही, हे तर सोचलंच नव्हतं मी ना. तुला बरं माझ्या दिमागात आणून दिली गोष्ट की लवकर पुण्याला जाय, नाही तर मग हे माणूस रूम गिम खाली करीन आणि तिकडलं सामान इकडे आणि म्हणेन की आता इथंच राहू आपण, आता पुण्याला काय आहे, महागाई आहे, नसं आहे तसं आहे, इथं घरचं दाय दान आहे, सर आहे, किराय नाही द्या लागत, काही नाही द्या लागत. माय बरोबर बोलली तू, बरोबर बोलली. मग मी तेच म्हणून राहिली, तू पाय तू हुशारकीन राय बरं, हुशारकीन राय आणि आता आराम कर, काही कामधंदे करायची गरज नाही आहे. थकून गेली असेल, 4-5 दिवस झालं वावरात चालली तर काही टेन्शन नको घेऊ तू. आणि काही लागलं तर मला फोन लाव. माय काय मग सोन्यासारख्या पोरीचे हालं करणं लावले हो माया लोकांना, हालं करणं लावले. पाय बाई, आयडियानं आपल्या सासूपासून कामं करून घेत जाय, काही जास्त कामं नको करत जाऊ आणि बाहेरचे कामं तर बिलकुल नको करत जाऊ. आता ऊन लय तर पुरायला बरं, लय ऊन आहे, काही बाहेरचे कामं नाही करायचा. आपल्या पोरीला घ्यायचं आणि आपल्या रूममध्ये बसून राहायचं, कूलर गिलर लावून मस्त कूलर खाली, काही टेन्शन नाही घ्यायचं जास्त. हा हो हो आई हो. आणि मी आता लवकर आपला बोरिया बिस्तारा बांधतो, पुण्याला चालली जातो मी. हे माणूस येईन तर बरंच बरं, नाही तर माझी पोरगी घेतो मी पुण्याला चालली जातो. हां हां तसंच कर, तशीच धमकी दे जवायले, तशीच धमकी दे, तुम्ही चालसान तर चला म्हणा, नाही तर मी माझी पोरगी घेतो म्हणा, मी एकटी जातो म्हणा, माझा जॉब बी आहे म्हटलं म्हणा, तिथं मस्त जॉब करतो आणि माया आणि माझ्या पोरीचं पोट कसं भरतो म्हणा मी, असं म्हण. आपस तर मागे येते नवरा. हो ना आई, पण तुला माहीत नाही पाहुणाले तेडीची जाय म्हटलं, म्हणेन की जाय म्हणेन तू, मी नाही येत म्हणेन. याचं असलं तर येईन तो माणूस, त्याला याचं नसेल तर येईनच नाही. मला माहीत आहे ना, मला माहीत आहे ना आपल्या घरचा माणूस कसा आहे तर. हो माय बाई, पुरं मायचंच ऐकत राहते, काय माहीत काय मोहिनी टाकली का काय टाकली तो मायनं, तिला मायचंच ऐकत राहते तिच्या नवरा नाही. हो ना आई हो ना, माझ्या सासूनं पुरा कब्जात करून ठेवलं आहे म्हटलं आपल्या पोराले, पुरं कब्जात करून ठेवलं. हो बाई ना, तुझ्या सासूनं पुरा कब्जात करून ठेवलं, काय चारलं काय माहीत त्या नवऱ्याले. हो ना आई, मी म्हणत होती तू ये माघारी आणि ते एक बाबा आहे म्हटलं, त्या बाबाजवळ जाऊ आपण, विचारू काही करेल आहे का काय आहे तर त्या नवऱ्याला काहून एवढं मायचं ऐकते तर विचारलं असतं आपण ना. तर तू ये म्हटलं, पाहुण्याला नाही आणलं तर चालते, तू आणि मी आपण दोघी चाललं जाऊ. हां चाल ना, ये ना मग लवकर. बरं आई, मग प्लॅन बनवा लागेल, काही ना काही प्लॅन बनवा लागेल, मग येतो मी. बरं ठेव फोन. मग मी आता पाहतो आता काय बनवलं तर बुडीनं खाले, 2-3 घास खातो. चल मी तुला फोन करीन बरं बादमध्ये. हा हो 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 बाई, नंतर फोन करजो, आता तू जेवण खाऊन करून घे. आपली बाई कुठे आहे? हां बाई कुठे आहे चुटकी? आई माय बाई, आई ते चुटकी माझ्याजवळ कुठे राहते माय, माझ्याजवळ राहतच नाही ते, आजी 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 आजीच करत राहते दिवसभर, आपल्या आजीजवळच राहते, माझ्याजवळ राहतच नाही ते. आई माय बाई हो का हो? मी काय म्हणाली, चुटकीला उन्हा गिनाचं बाहेर नको जाऊ देत जाऊ बरं, मस्त आपल्या रूमचा दरवाजा बंद करायचा, आपल्या रूमचा कूलर लावायचा आणि मस्त झोपायचं दोघी मायले की दुपारी, बाहेर नको निघू देत जाऊ चुटकीला, हा ऊन लय तर पुराले बरं. हो आई टेन्शन नको घेऊ तू, मी नसतं काढत उन्हातानाचं, तिला बाहेर नसतं काढत, मस्त आमच्या रूमचा कूलर लावतो मी आणि दुपारी आम्ही दोघी मायले की मस्त झोपून राहतो आमच्या रूमचा दरवाजा बंद करून. मग थोडंसं 5-6 वाजले की मग जाऊ देतो बाहेर खेळायला, थोडंसं ऊन उतरते तर. हो हो बाई तसंच करायचं. आणि बरं बरं ठेवतो मी, ठेवतो हां, मला काम आहे थोडं, तुझी वहिनी माहीत नाही काय करू काय नाही तर. चल ठेवतो मी फोन. हां बरं आई ठेव मग फोन.